नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहे गावी आणि गावीवरनं आपण चाललोय आज कर्नाटकमध्ये. तर कर्नाटकमध्ये पोहोचलो आहे आणि ही बघा, ही आहे संगम नदी. आणि या नदीचं वैशिष्ट्य असं आहे की इथे दोन नद्यांचा संगम होता आणि हे कर्नाटकमध्ये, कर्नाटक राज्यामध्ये ही संगम नदी येते आणि आपल्या घरापासून एकदमच जवळ आहे ही संगम नदी. तर आपण चाललोय. तर कोण कोण आपल्यासोबत आहे करकनळीसाठी मी तुम्हाला दाखवतो. तर आपण निघालोय आता मित्रांनो करकनळीला आणि संगम आपण सोडतोय आणि आपल्यासोबत आहे इथे पल्लवी कोहिले. स्वानंदी झोपली आहे. कधी झोपली स्वानंदी?
आत्ताच झोपली.
आणि इकडे आहे शुभम, आपल्या मामाचा मुलगा आहे आणि इकडे पार्थ. तर आपण चाललोय संगमवरनं करकनळी कर्नाटकमध्ये. जवळपास 100 किलोमीटरच्या आसपास आपला हा डिस्टन्स असणार आहे. आणि आपल्याला आता वाजले 11:30, आपल्याला 1 घंट्यामध्ये हा कव्हर करायचा आहे. शक्य नाही आहे पण ट्राय करू आपण.
म्हणला की
मित्रांनो, हे बघा, आता कर्नाटकला टोल लागलेला आहे. म्हणजे आमच्या गावाकडनं जर आम्हाला कर्नाटकला जायचं आहे, आता मोजून मी 15 किलोमीटर आलो असणार, तर टोल चालू झालेला आहे. आपल्यासाठी नाही आहे तो, हेवी व्हेकलसाठी, ट्रकसाठी वगैरे ट्रान्सपोर्टसाठी. पण आपल्यालाही लवकरच चालू करण्यात येईल असं वाटते. तर आपल्याला काही परवडणार नाही कर्नाटकमध्ये येणं सारखं सारखं, कारण का माझ्यामते कमीत कमी 80 रुपये तरी टोल असेल. आणि पण आपल्याला पर्याय नाही, कारण का सगळं आपल्याला कर्नाटक मध्येच जावं लागणार. आपले देवदर्शन कर्नाटकमध्येच आहेत बऱ्यापैकी. तर आता पर्याय नाही मित्रांनो, चला भेटूया. आपल्याला अजून 1 घंटा 30 मिनटं दाखवतोय रोड. बघूया किती वाजेपर्यंत आपण पोहोचतोय. मित्रांनो बघा, आता कर्नाटकमध्ये आल्यानंतर आपलं देवस्थान म्हणजे कुळदैवत आपले श्री खंडोबा मैलार देवस्थानचे ते पोचलोय. काल इकडे येऊन गेलेलो मी, काल दर्शन झालेले आहेत, पण आज परत याच मार्गाने जातोय, तर बाहेरूनच दर्शन घेतो. बोला येळकोट येळकोट, जय मल्हार, सदानंदाचा येळकोट येळकोट घे. चला मित्रांनो, दर्शन घेऊन आता आपण डायरेक्ट निघूया पुढच्या प्रवासासाठी. मित्रांनो बघा, आता आपण जवळजवळ 40-48 किलोमीटर आपला प्रवास राहिला आहे आणि भूक लागल्यामुळे आपण आता घेतला आहे. बघा, इथं मामींनी आपल्याला धपाटे बनवून दिलेले आहेत. तर हे धपाटे कसे आहेत?
एकच नंबर.
तिखट आहेत का?
मस्त.
दही दही
दही नाही आणली मी.
दही नाही आणली का?
सांडेल म्हणून.
बर. आणि पाठी इथं शुभम वगैरे आहे. काय खाल्लास रे?
धपाटे.
आणि दही कुठं आहे?
दही विसरलो.
कस काय?
असंच ठेवून आलो.
आणि यांना खाऊ लागले की नाही?
हा.
काय खाऊ लागलास?
धपाटे.
सगळे धपाटेच खाऊ लागलो काय? आता मी गाडी चालवतोय बघा मित्रांनो, म्हणून मला खायला काही भेटणार नाहीये. असंच असतं ड्रायव्हरची लाईफ, काय करणार आता. चला आपण पण दोन घास खाऊया धपाट्याचे. मित्रांनो बघा, टोल परत आलेला आहे आणि हा टोल आपल्याला भरायचा आहे. आणि काय करायचं, प्रवास कमी आणि टोलच जास्त भरावे लागतात कर्नाटकमध्ये तरी खास करून. सगळीकडेच आहे, आपल्या महाराष्ट्रात काही कमी लुटतात काय टोलच्या नावाने, पण कसं आहे कर्नाटकमध्ये रोड खूप चांगले, सुविधा खूप चांगली आहे, त्यामुळे टोल द्यायला काही वाटत नाही ॲज कम्पेअर टू महाराष्ट्रात. बघा फास्टॅगद्वारे आपले पैसे कटलेले आहेत. 45 रुपयाचा टोल होता, तो कटवून आपण आता पुढच्या प्रवासासाठी निघालोय. यांचं खायचं काही संपत नाहीये. आता कागद राहिले ते पण खायचं बाकी राहिले वाटतं. झालं की नाही खाणं?
हो.
जोरात म्हण की.
झालं झालं.
काय खावलालीस?
धपाट्या खावला लाव.
दही कुठं आहे?
नाही घरी विसरला.
मित्रांनो बघा, आता आपण आलेलो आहे हायवेला आणि या हायवेचं नाव आहे बघा बांगूर हायवे. आणि हैदराबाद पण आहे इथून. हैदराबाद माझ्या मते एक 100, 125, 150 किलोमीटरच्या आसपास आहे पाहिजे. गाडी बंद झाली आपली. आपले महाराज आहेत छत्रपती शिवाजी महाराज, यांच्याच आदर्शानं आपण जगतोय. आणि आता हे बंगूर हायवे आहे, हैदराबादला पण हाच हायवे जातो. आणि आपल्याला आता सरळ जायचं आहे करकनाळ्यासाठी. कर्नाटकची रोड कसे जरा हे आहेत, म्हणजे सुनसान आहेत थोडे, म्हणजे असं एवढी वर्दळ नाही आहे, गर्दी नाही आहे, पण रोड एकदम क्लास आहे. गावागावात जरी गेलात तर ती तुम्हाला रोड एकदम बेस्ट रोड भेटणार तुम्हाला. आता ही एंट्री आहे आपली करकनळीसाठी. तर इथून पण माझ्या मते एक 10 ते 15 किलोमीटर राहिले, तर जाऊया आता, भेटूया तुम्हाला. मित्रांनो बघा, आता करकनळीचं हे एंट्री गेट आहे. आता हे कन्नडमध्ये काय लिहिलंय मला काही माहीत नाही. ज्यांना कोणाला कन्नड येत असेल त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा की नेमकं काय लिहिलेलं आहे. तर आता आपली एंट्री झालेली आहे. इथून रोड जरा छोटासा आहे, ठीक आहे, एवढा पण काही हे नाही आहे, दोन गाड्या आरामात पास होऊ शकतात आणि चांगला रोड आहे. तर आता येणाऱ्या 5 मिनिटांमध्ये आपण आपल्या लोकेशनला पोचू, दर्शन घेऊ आणि मग परत तुम्हाला भेटू. बघा आता हे गुरुरत्नेश्वर टेम्पलच्या इथे ही एंट्री आहे आणि एंट्रीपासून आपण सरळ चाललो आहे. आता करकनळी गावात आपण पोचलेलो आहे आणि इथून या गेटपासून मोजून एक 50 मीटरवरती आपल्याला पार्किंग भेटेल. आज गुरुवार आहे, आमोशा आहे का नाही मला माहीत नाही आज, कारण का आमोशाला खूप गर्दी असते. गुरुवार आणि त्यात आमोशा जर भेटली तर खूपच गर्दी असते. आता बघूया, आपण लेट आहोत, आपल्याला 11:30ला पोचायचं होतं, पण जवळपास आपण 12:45 झालेले आहेत. म्हणजे जवळपास आपण 1.5 घंटा लेट आहोत. तर आपल्याला पार्किंगला जागा भेटते का नाही बघावं लागेल. खूप दुरून दुरून लोक येतात मित्रांनो आपली समस्या घेऊन महाराजांकडे. बघा गाडीची पार्किंगच तुम्ही बघू शकता, खूप फुल आहेत. हे बघा पार्किंग खूप फुल आहे आणि आपल्याला गाडी लावायला आता बघावं लागेल कुठे लावायची काय नाही. आता सध्या मी इथे लावतो आणि बघूया.
घट्ट आहे हो.
हे बघा फुल पार्किंग आहे, हे बघा जागाच भेटणार नाही आपल्याला, एवढे फुल पार्किंग लावलेले आहेत गाड्या. हे बघा पर्यंत फुल पार्किंग आहे. मित्रांनो बघू शकता हे असं पूर्ण इथे हे आहे, मोठं आहे आणि हे असं जंगल आहे पूर्ण, हे पूर्ण जंगल आहे आणि हे जंगल सगळं महाराजांच्या अंडरमध्ये येतं. पूर्ण जागा महाराजांची आहे ही आणि इथे सेवा करायचं काम महाराज करतात. खूप दुरून दुरून लोक आलेत, कर्नाटक, सोलापूर, कोल्हापूर, मी तर स्वतः पुण्यावरनं आलेलो आहे, तेलंगणा, म्हणजे भरपूर दुरून दुरून आलेत आणि महाराष्ट्राचे पण बरेच मंडळी इथे आलेले आहेत आपली समस्या घेऊन. आणि नक्की तुम्ही पण एकदा भेट द्या, जर काही समस्या असतील, काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसतील तर नक्की करकनळीला एकदा भेट अवश्य द्या. काय देव जाणे समजा रस्ता कुठं चुकत असेल, हा जर रस्ता योग्य असेल तर तो धरायला काय हरकत आहे. तर ह्या जंगलामधून आता आपण परत जाणार आहे, आपला नंबर लागेल. हा जंगल दाखवण्यासाठी आलेलो तुम्हाला. तर थोड्या वेळात मी आता मध्ये जाणार आहे, माझा नंबर येणार आहे. गायज आम्ही बसलोय, बराच वेळ झाला, नंबर येतच नाहीये. स्वानंदी चिडचिड करते. किती वेळ झाला बसलोय आपण?
4-5 तास झाले.
काय खोटं बोलतो रे. <laughs> आला जिथं 1:30 वाजता, 4-5 तास झाले बघ.
2 तास का मग?
हा 2 तास झालं, त्यात गिळलो नाही का रे?
तुमच्याच मनावर.
हा गिळलो नाही का? काय गिळलो?
प्रसाद खालो, भात वरण खीर
गाईज भात खाल्लं, वरण खाल्लो आम्ही. आणि आता माझं कसं डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहे ना मध्ये, तर मी डायरेक्ट कॉल लावलाय, तर 5 मिनिटात ते मध्ये घेतो म्हणलेत, तर त्याला 50 मिनिटं झालेत, अजून काय मध्ये घेतलं नाही आपल्याला.
खीर खाल्लो. कॉन्टॅक्ट बोलते.
कॉन्टॅक्ट बोलते इसको, पण आता घेतील. त्यांना पण कसं नियम तोडून चालत नाहीत, त्यामुळे जाऊ.
देवा आनंदीला लागला.
स्वानंदी बघा आता काय करते ते. स्वानंदी, स्वानंदी, स्वानंदीचा बघ, स्वानंदी बसले असं चिडचिड करते.
राष्ट्रीय मराठा पार्टीचे अध्यक्ष.
बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा. चला गायस आता मध्ये गेल्यावरती तुम्हाला बोला करकनळी महाराज की.
जय.
तर मित्रांनो आता आपण निघालोय महाराजांचे दर्शन करून. आपलं कॉन्टॅक्ट होतं म्हणून आपला नंबर होता 152वा, 152, पण आपल्याला एंट्री भेटली 70 नंबर नंतर डायरेक्ट. जर आपण कॉन्टॅक्ट लावले आणि मध्ये गेलो आणि आता आपण निघालोय. पण माझ्यामध्ये आम्हाला नंबर यायला संध्याकाळचे 7-8 वाजले असते, पण आम्ही आता नंबर दर्शन वगैरे घेऊन महाराजांचे निघालोय. महाराजांनी तसं मला 15 दिवसांनी परत बोलवलंय, पण बघूया आता 15 दिवसांनी येणं नाही झालं तरी महिन्याभरमध्ये तरी परत यावं लागेल मला, असं वाटतंय मला. तरी ज्याला कोणाला माझ्याबरोबर यायचं असेल करकनळीला त्यांनी कमेंट करा, आपण सोबत येऊ.
आणि आता आपण निघालोय उदगीरच्या दिशेने, कारण का सर्वात मोठा प्रॉब्लेम मला झाला इथं आल्या आल्या, तो काय झालाय?
मोबाईलचा डिस्प्ले गेलाय.
मोबाईलचा डिस्प्ले गेलाय. आणि मग एवढा परेशान झालोय ना मी, ते डिस्प्ले टाकून टाकून मला आयफोन 17 आला असता असं वाटायला लागलं एवढा डिस्प्ले. आता जवळपास 20 तारखेला 10 दिवसच झाले, 3000 रुपये मी डिस्प्लेला घातले आणि आज परत
प्रो सिरीज.
ए लेकरू आलं.
डिस्प्ले गेला ऑटोमॅटिक. बघूया चला आता उदगीरला जाऊन पहिला मोबाईल शॉपी गाठावं लागेल, बघावं लागेल त्याचा काय प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यानंतरच मग काय होईल ते होईल. मित्रांनो बघा आता आपण रस्त्यात थांबलोय, भूक लागलेली आहे. तर भूक लागल्यानंतर जेवायसाठी ते फोटो सीन वगैरे चालू होते, फोटो वगैरे काढून घेतलेत. इकडे आपली गाडी आणि इकडे बघा जेवायला बसलेत स्वानंदी आणि पल्लवी. काय जेवायला?
ए तिला जरा.
जेवायला काय?
चपाती भाजी
हा,
मस्त पैकी यम्मी,
आणि रोडवर बसून जेवायला कसं वाटतंय?
एकच नंबर.
आणि स्वानंदी पण बघते, स्वानंदी पण बघा चपाती खाते. स्वानंदी काय खाते? स्वानंदी, स्वानंदी काय खाते?
चपाती
काय खाते? चपाती खाते. आपल्या सबस्क्रायबर्सला सांग काय खाते. हा हे बघा, तर आता तुम्ही बघू शकता इथे थांबलोय, सीन लय भारी आहे बघा.
ममम.
पाठचा रोड जो आहे ना पूर्णपणे मोकळा आहे, लय भारी आहे.
हो तिला जरा हो
आणि स्वानंदी अशी पळते ना, जरा भीतीच वाटते तिची. पण बघू शकता इथे रोड सगळा मोकळा आहे, किती हिरवीगार आहे, मस्त आहे सीन एकदम. तर चला मी पण जरा निघतोय आपल्या उदगीरला, मोबाईलचं काम करणं खूप गरजेचं आहे. तर भेटूया आपण.
खावा रे या.
तर मित्रांनो आता मी जरा आराम घेतलाय आणि गाडी चालवतोय शुभम, कारण का कसं आहे त्याला गाडी येते म्हणून मी म्हटलं बाबा चालव बाबा थोडे. आणि मी बसलोय आता इथे, पल्लवी आहे बसली आहे, स्वानंदी झोपली आहे. आणि आता आम्ही बिदर रोडला आहे. पहिले आम्हाला उदगीर गाठायची आहे, कारण का मोबाईलचं रिपेअर होणं खूप गरजेचं आहे. असं पाठी बसलं ना मित्रांनो खूप चांगलं वाटतंय मला. ड्रायव्हिंग आहे ना मजा येते, पण कसं एखादी असलं ना कोणी ड्रायव्हर तर मग भारी वाटतं अजून. चला भेटू उदगीरला आता डायरेक्ट, तुम्हाला उदगीरला भेटतो डायरेक्ट, या उदगीरला.
बरं.
नमस्कार मित्रांनो, नवीन दिवस स्वागत आहे. आज दुसरा दिवस आहे आपला गावाकडला. काल आपण करकनळीला गेलेलो आणि आज आपण आलोय सटवाईला. तर सटवाईला आपण पाया पडल्यानंतर, पूजा केल्यानंतर आपण स्वानंदीची जावळ काढू शकतो अशी मान्यता आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आज आपण आलोय. उदगीरपासून एक 5-10 किलोमीटर दूर नागराळ एक गाव आहे, त्या गावी आपण आलोय. गाडी आपण पार्क केली खाली आणि खूप मोठं, आता मला दम लागतोय, असं डोंगर आहे, त्या डोंगरावरती आपल्याला चलत जायचंय. मी तुम्हाला दाखवतो ते डोंगर.
तर मित्रांनो बघू शकताय बघा, असा रोड आहे आणि असं आपल्याला चढत जायचं आहे. तर बघा इथे पल्लवी आहे. पल्लवी, कसं वाटतंय?
छान वाटते.
चढायला कसं वाटतंय?
लेकराला घेऊन थोडं जड वाटते.
बाबा, बाबा इकडे बघा. बाबा, कसं वाटलं लय चढायला? किती वर्षांना आला हो?
लई झालं.
तरी बी किती वर्ष झाले?
10-15 वर्ष झाले.
आणि असंच होतं की पहिले बी रोड?
हा, रोड नव्हते, उभं पाऊल रस्ता होता.
रस्ता होता.
पाऊल रस्ता उभं.
हा, कसं होता माईक, कसं होता रस्ता?
जंगल होता.
आता?
आता रोड झाला.
बरं आहे की आता?
आता बरं आहे.
आणि हे सटवाई आपली इकडं कसं आली?
इथं हाय आपली सटवाई कोन्हाळी.
अच्छा. तर मित्रांनो बघू शकता, पूर्ण असा हा सीन आहे. मस्त असं ढग आलेले आहेत आणि असं पूर्ण सीन आहे. शेतकऱ्यांना मानलं पाहिजे मित्रांनो, त्यांना खूप दम लागलं, त्यामुळे बोलता येत नाही मला. पाणी पिण्याची गरज आहे. ॲक्च्युली माझी जरा तब्येत पण ठीक नाही आहे, त्याच्यामुळे जरा आता आम्ही आलो आहे. आणि ते बघा सटवाई आपली दिसली का? ती आपली सटवाई आहे. तिथे आपण जाणार आहे, पूजा करणार आहे आणि मग आपण स्वानंदीचं केस काढण्यासाठी, जावळ काढण्यासाठी पूर्णपणे तयार.
गिलास गिलास कुठं टाकले? गिलास देतो तुम्हाला.
तिथं फॅन टाकले.
तिकडे निवड दाखवून या. तुम्ही चौकट पाया पडून निवड दाखवू.
बघ की बसून ऑर्डर सोडला नाही. सांग की.
पाया पडायला बघते. पण नाही. पाया पड. हा, ये तुम्ही घे.
दे इकडं.
नंदी.
ठेवू का इथं नाव? हम्म? बस बस बस.
लागल, थांब की जरा हालल.
सटवण ते नका रे.
हा, पुरे पुरे चला. हा, पुरे पुरे ठेव.
थांब नीट.
डान्स कर, डान्स कर, डान्स कर.
इकडे जाऊन कर.
पप्पाला गाणं म्हणून दाखव.
नोज दाखव, नोज, नोज कुठे आहे?
फॅन कुठं? फॅन.
फॅन कुठे आहे? फॅन कुठे आहे? हा, नोज कुठे आहे? नोज, नोज, नोज. हा, आईस कुठे आहे? आईस, आईस दाखव, आईस.
पडती रे आता.
बघू शकता तुम्ही आता हे केस आहेत स्वानंदीचे. आता हे केस जाणार आहे. जे मस्ती करते ना, आता उद्या किती रडणार आहे काय माहिती. हे आता इथे बसलोय, मामाचं घर आहे इथे. शुभम बसलाय आराम करत आणि आता आम्ही निघणार आहे थोड्या वेळात. खूप थकून आलोय आज जाऊन. स्वानंदीला बघू शकता आता हे केस तुम्हाला परत 6 महिन्यांनीच दिसणार स्वानंदीचे. स्वानंदी बाय कर सगळ्यांना, बाय कर, बाय. चला.
तर मित्रांनो, आपण जावळ करण्यासाठी आता बिदरला आलेलो आहे. बिदरला नरसिंह देव आहे, तर त्याच्यासाठी आपण इकडे जावळ देतो या देवाला. म्हणून आता स्वानंदीची जावळ आपण नरसिंहाला काढणार आहोत. तर आपण आता इकडे पोहोचलेलो आणि इथं वर जातोय आपण मंदिराकडे.
हो हो, इथं बघ, तू इथं बघ. हो.
झालं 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 झालं. स्वानंदी, स्वानंदी, स्वानंदी.
गोविंदा.
अगं काय झालंय?
विठ्ठल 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 करा.
विठाला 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 विठाला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मित्रांनो बघा, हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्वानंदीची जावळ वगैरे आपण काढणार आहोत. आजचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक द्या आणि आपले फॉलोअर्स वाढवा, आम्हाला सपोर्ट करा. आणि आता मी मामाच्या घरी बसलो आहे आणि हा ब्लॉग इथेच मी संपवतो आणि हा ब्लॉग तुम्हाला लवकरच यूट्यूबला दिसेल.